लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या दोन जानेवारीच्या भागामध्ये आता सगळेजण ब्रेकफास्ट टेबलवरती बसलेले असतात आणि त्याच वेळेला इकडे आता कलाचा मोबाईल वाजतो. कला सगळ्यांना ॲक्च्युली ब्रेकफास्ट टेबलवरती सर्व करत असते. त्यावेळेला कलाचा मोबाईल वाजल्यावरती अद्वैत तिच्याकडे पाहतो, काय चाललंय हिचं, ही मोबाईल का नाही उचलत आहे, कुणाचा कॉल आहे, हिला उचलायला काय झालंय? अद्वैतच्या मनामध्ये एक न शंभर प्रश्नांचा आता थैमान घातला जातो. आणि त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता कला मोबाईल बंद करून ठेवून देते. अद्वैतच्या मनामध्ये शंका येते. अद्वैतच्या मनात शंका येते की या सगळ्यामध्ये ही फोन का उचलत नाही आहे, काहीतरी नक्कीच प्रॉब्लेम आहे आणि मला या सगळ्यामध्ये हिच्यावरती पाळत ठेवायला पाहिजे, हिला या सगळ्यामध्ये फोन उचलायला प्रॉब्लेम काय आहे हे काही मला कळत नाही आहे. नाही नाही आज काही येऊन हिच्याकडून सत्य काढून घ्यायला पाहिजे असं म्हणत अद्वैत मनातल्या मनात विचार करत असतो. तोपर्यंत इकडे आता त्याला सरोज विचारत असते, काय रे अद्वैत, आज जायचंय ना ऑफिसला, तू माझ्यासोबत ऑफिसमध्ये येतोयस ना? असं म्हटल्यावरती अद्वैतचं बिलकुल लक्ष नसतं. काही झालं तरी अद्वैत काही बघत नसतो. पुन्हा एकदा सरोज विचारते, काय झालं काय झालं या सगळ्यामध्ये, आपण ऑफिसला जायचं आहे ना? यावरती अद्वैतचं पुन्हा लक्ष नसतं. अद्वैत एकटक कुठेतरी वेड्यासारखा पाहत असतो. त्यावेळेला आता इकडे पुन्हा एकदा सरोज त्याला विचारते आणि अद्वैत इकडे तिकडे पाहतो आणि तो मनातल्या मनात विचार करतो, नाही नाही आज मला कुठेतरी जायचं आहे, ही कुठे काय करते हे बघायला पाहिजे, आज मी ऑफिसला जाऊन चालणार नाहीये, काही झालं तरी मला ऑफिसला जाताच येणार नाही. असा विचार करत असताना पुन्हा एकदा सरोज म्हणते, अद्वैत तुझं लक्ष कुठे आहे, मी तुला काहीतरी विचारते आहे. आणि अद्वैत एकदम भानावरती येतो. हे सगळं आता रोहिणी पाहत असते. तोपर्यंत आता इकडे सरोज म्हणते, अद्वैत बोल ना, काय चाललंय तुझ्या मनात, तू या सगळ्यामध्ये कसला विचार करतो? यावरती आता अद्वैत तिच्याकडे पाहतो आणि तो म्हणतो, नाही नाही आज मला जमणार नाहीये, आज माझ्यासाठी एक महत्त्वाचं जरा काम आहे आणि मला थोडासा कंटाळा पण आलाय, थोडा थकल्यासारखं वाटतंय, म्हणून मी ऑफिसला येणार नाही. तितक्यात तिथे राहुल येतो आणि ही अपॉर्च्युनिटी सोडायची नाही म्हणून तो म्हणतो, अरे मी तर ऑफिसला जायला तयार होत होतो, चल सरोज मामी आपण जाऊया. सरोज म्हणते, ठीक आहे चल आपण ऑफिसला जाऊया. यावरती सरोज म्हणते, व्हेरी गुड, चल मग आपण निघूया. यावरती राहुल म्हणतो, हो मी कालपासून सगळी तयारी करून ठेवलेली आहे, आपण लवकरात लवकर निघूया. असं म्हटल्यावरती आता इकडे कला विचार करते, याच्या तब्येतीला काय झालंय नक्की, हा काय या सगळ्यामध्ये असा न जाण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर कला म्हणते, राहुल एक काम कर ना, तू या सगळ्यामध्ये ब्रेकफास्ट करून घे बरं. यावरती राहुल म्हणतो नको, मी सध्या ऑफिसला जातोय, ब्रेकफास्ट वगैरे मला आत्ता काही करायचा नाहीये, मला ना हल्ली कामापुढे दुसरं काही सुचतच नाही. असं म्हणत राहुल आता हे सगळं बोलत असताना तोपर्यंत रोहिणी आता सरोजच्या कानाला लागते. रोहिणी सरोजच्या कानाला लागून सांगते, मला असं वाटतंय अद्वैतनं अद्वैतच्या डोक्यामध्ये काहीतरी चालू आहे, म्हणजे तो तुझ्यासोबत न येण्याचं कारण तरी काय, तू मला सांग बरं की या सगळ्यामध्ये त्याला आता इकडे कलासोबत राहायचं असेल का? यावरती सरोज म्हणते तू माझे कान भरू नकोस. त्यावरती रोहिणी म्हणते बघ बाबा, म्हणजे तू जा, खरं तर तू जा, मी इकडे लक्ष ठेवेन, या दोघांचं जर काही असेल तर मी तुला नक्कीच सांगेन. असं म्हटल्यावरती सरोज म्हणते रोहिणी माझा माझ्या मुलावरती पूर्णपणे विश्वास आहे, तू या सगळ्यामध्ये माझे कान भरू नको. असं म्हणत ती आता निघून तर जाते, पण तिच्या डोक्यात विषय काही जाता जात नसतात. काहीही झालं तरी सुद्धा आता हा अद्वैत नक्की घरी का थांबलाय, याचं काय चाललंय हे काही कळत नसतं. इकडे आता नैना अस्वस्थ असते आणि तिला आता राहुलचे मेसेजवरती मेसेज म्हणजे आता सौरवचे मेसेजवरती मेसेज येत असतात की काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तू पैसे कधी देतेस, तू हे कधी करतेस, तू ते कधी करतेस. आणि आता या सगळ्यामध्ये ती चिडलेली असते. या सरोजला काय बोलावं म्हणजे आता या सौरवला काय बोलावं हेच तिला कळत नसतं. तोपर्यंत इकडे आता हिची जी चिडचिड चालू असते ती कला आणि संगीता या दोघी जणी पाहत असतात. कला आणि संगीता या सगळ्याच जणी नक्की नैनाच्या मनामध्ये काय चाललंय याचा विचार करत असतात. तोपर्यंत इकडे आता संगीता म्हणत असते, काय ग कले, म्हणजे आता आपल्याला भाजीमध्ये हिरवं वाटण घालायचंय की तिखट मसाला? कलाचं लक्ष नसतं. संगीता म्हणते काय ग कले? कला म्हणते बघ ना, नैना ताई अस्वस्थ दिसते आहे, तिच्या डोक्यात काहीतरी वेगळं चालू आहे असं मला वाटतं. यावरती संगीता म्हणते हो, मला पण तसंच वाटते, म्हणजे तिचं लक्षच नसतं, हल्ली काहीतरी वेगळीच करत असते, तिच्या मनात नक्की काय चाललंय ही गोष्ट आपण आता पाहायला पाहिजे. त्यावरती मग मात्र आता इकडे कला तिच्यासाठी कॉफी घेऊन जाते. ज्या वेळेला कला कॉफी घेऊन येते त्यावेळेला ऑलरेडी नैना चिडलेली असते आणि चिडलेली नैना तो सगळा राग आता कलावरती काढते. ज्या वेळेला कला कॉफी घेऊन येते नैना चिडते आणि म्हणते या घरामध्ये एक गोष्ट एक गोष्ट वेळेवरती मिळेल तर शपथ, कधीपासून कॉफीची वाट पाहते आहे मी, पण मला कॉफी देण्यासाठी कुणाला काही पडलेलंच नाहीये. प्रत्येक जण आपल्याच या गोष्टीमध्ये इतका हे झालाय ना की मला काय हवे काय नको ही गोष्ट कुणीही बघत नाहीये ना कुणी या सगळ्यामध्ये मला आता काही करण्याचा प्रयत्न करतोय. असं म्हणत चिडलेली नैना आता या सगळ्यामध्ये सगळा राग कलावरती काढते आणि कलावरती राग काढून ती चिडते. त्यावरती कला थोडीशी उदास होते. मग संगीता तिला म्हणते हिचं ना हे नेहमीच आहे ग, म्हणजे हिचं कसं आहे, काही झालं की दुसऱ्यावरती राग काढायचा, काही झालं की दुसऱ्याला चिडून बोलायचं, दुसऱ्यावरती राग काढून चिडून या सगळ्यामध्ये तिला ना तिला मजा वाटते. मला तर हिचं काही कळतच नाहीये की दिवसेंदिवस हिचं जरा अतिच होत चाललंय. कला विचार करते, नाही नाही, हिच्या डोक्यात काय चाललंय ही गोष्ट आपण आता समजून घ्यायलाच पाहिजे. असं म्हणत कलाच्या डोक्यामध्ये आता नैनाच्या डोक्यामध्ये काय चाललंय हे काढून घेण्याचं प्लॅनिंग असतं. इकडे तोपर्यंत सोहमला सोहमची आठवण काजलला येत असते. काजल सोहमच्या प्रेमामध्ये पूर्णपणे वेडी झालेली असते आणि या सगळ्यामध्ये आता ती विचार करत असते की काही झालं तरी मला सोहमला फोन करायला पाहिजे, म्हणून ती सोहमला कॉल करते. इकडे सोहम गुंडेश्वर हे नाव पाहतो आणि आता त्यानंतर सोहम पुन्हा एकदा तो फोन ठेवून देतो, कारण काही झालं तरी सुद्धा ही आपलं प्रेम कबूल करायला तयार नाहीये. जर ही आपलं प्रेम कबूल करत नाहीये तर आपण हिचा फोन का उचला? जरा हिला सुद्धा आपल्या प्रेमाचं रिअलायझेशन होऊ दे, हिला सुद्धा प्रेम काय आहे किंवा ती सुद्धा आपल्या प्रेमामध्ये पडले हे सगळं समजू दे आणि त्याशिवाय त्याशिवाय आता आपण कॉल उचलायचाच नाही असा विचार करत आता सोहम या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णपणे तो फोन इग्नोर करतो. सोहम फोन इग्नोर करतो आणि या गोष्टीची आता इकडे खूप काजूला त्रास होत असतो. काजूला त्रास होतो आणि ती मोबाईलवरती सोहमचा फोटो काढते. ती ज्या वेळेला मोबाईलवरती सोहमचा फोटो काढते आणि त्याच वेळेला तो फोटो पाहत असताना इकडे आता तिला पाहतो दिनकर. दिनकर तिच्याकडे पाहतो आणि दिनकर पाहत आता बघायला लागतो आणि तो बघतो हे काय चाललंय, म्हणजे आता ही या सगळ्यामध्ये सोहमरावांचा फोटो बघून रडते का, नक्की काय झालंय, सोहमरावांचा फोटो बघून रडण्याची हिला काय गरज पडले असं म्हणत दिनकर आता ते फोटो पाहत असतो. ज्या वेळेला दिनकर ते फोटो पाहतो आणि तो आता चरकन त्याच्या काळजामध्ये आता हे होतं की नाही नाही काहीतरी वेगळं चाललंय, पण काय चाललंय हे मात्र कळत नसतं. इकडे तोपर्यंत अद्वैतला आता मात्र कुठेतरी बाहेर जाण्यासाठी कॉल येतो आणि तो विचार करतो काय करू, मला आज सोहमची बाईक घेऊन जायला हवी. सोहमची बाईक घेऊन जाण्यासाठी आता मात्र इकडे तो विचार करतो मी सोहमकडे बाईक मागतो, म्हणून तो सोहमच्या इथे येतो. ज्या वेळेला तो सोहमच्या इकडे यायला निघतो त्यावेळेला आता तो सोहम उदास असतो, कारण त्याने काजूचा फोन घेतलेला नसतो. ज्या वेळेला काजूचा फोन तो घेत नाही त्यावेळेला उदास बसलेल्या सोहमला आता इकडे अद्वैत येतो आणि अद्वैत पाहतो. अद्वैत येतो आणि म्हणतो काय झालं रे, आज एकदम उदासपणे बसलेला आहेस, नक्की तुझ्या मूडला काय झालंय? यावरती सोहम म्हणतो काही नाही, माझा ना माझ्या मित्राने माझं म्हणजे थोडंसं मित्राचं आणि माझं भांडण झालंय, त्यामुळे मित्र आणि माझं भांडण झाल्यामुळे मी थोडासा अपसेट आहे. यावरती आता इकडे त्याला म्हणायला लागतो अद्वैत, अरे खरं नक्की ना, फक्त मित्राचंच आणि तुझं भांडण झाल्यामुळे तू अपसेट आहेस ना, की अजून काही? यावरती तो म्हणतो नाही नाही, फक्त मित्राचं भांडण झाल्यामुळे. पण दादा तू माझ्याकडे काय काम काढलंस असं विचारल्यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो अरे खरं सांगू का तर मला तुझी बाईक हवी होती, तुझी बाईक मागण्यासाठी मी आलोय, तुला कुठे जायचं नाहीये ना? यावरती सोहम म्हणतो नाही नाही, माझी बाईक ना ने ना, त्यात विचारायची काय गरज आहे तुला, असं म्हणत तो आपली बाईक अद्वैतला देतो. अद्वैतला बाईकची चावी देतो आणि अद्वैत आता तिकडून निघालेला असतो त्याच्या कामासाठी. तिकताना तो सोहमला पुन्हा पुन्हा नक्की तुझ्या मित्राचाच प्रॉब्लेम आहे ना, अजून काय झालंय, तू माझ्यासोबत शेअर करू शकतोस असं विचारण्याचा प्रयत्न करतो. पण सोहम या सगळ्यामध्ये काही योग्य ते उत्तर देऊ शकत नाही आणि त्यामुळे अद्वैतला थोडीशी चिंताच वाटायला लागते. अद्वैतला या सगळ्यामध्ये काहीतरी चुकतंय, काहीतरी बिघडतंय या गोष्टीची चिंता वाटत असते. तोपर्यंत इकडे आता नैना विचार करते, काय करू काय या सौरवचं, सौरवने माझ्या जीवाशी अगदी नाकी नऊ आणलेत, मला ह्या सौरवचा बंदोबस्त करायलाच पाहिजे, काय करू, माझ्याकडे पैसे पण नाहीयेत, मेसेजवरती मेसेज करतोय, मी ह्याला पैसे तरी कुठून देऊ, काय करू. तिच्या डोक्यामध्ये आता मात्र एक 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 काही विचार येत असतात आणि ती विचार करते नाही नाही, जर याला मी आता सध्या सगळ्यामध्ये पैसे देऊ शकले नाही तर काहीतरी सोन्याचा दागिना देऊन सध्या तरी मला याचं थोबाड बंद ठेवायला पाहिजे. आणि असा विचार करत ती आपले कपाट खोलते. कपाट करून त्याच्यामध्ये ती डायमंडची इयरिंग काढते आणि इयरिंग काढून विचार करते ही सध्या इयरिंग त्याला देऊन टाकते, त्याचं तोंड सध्या तरी बंद करते. त्यानंतर ती विचार करते असं किती दिवस मी त्याचं तोंड बंद करत ठेवणार आहे, कारण ह्या इयरिंग आत्ता जरी मी दिल्या तरी सुद्धा घरच्यांना सुद्धा संशय येईलच ना. त्या दिवशी मी अंगठी दिली होती, आता इयरिंग, एक एक गोष्टी माझ्याकडच्या जर का कमी होत राहिल्या आणि घरच्यांना संशय आला तर काय करू मी. हे चांदेकर पण ना इतके गडगंज श्रीमंत आहेत तरी सुद्धा घरातल्या वस्तूनी वस्तू, खडानी खडा याच्यावरती यांची नजर असते. नाही नाही, पण सध्याच्या घडीला हे दिल्याशिवाय माझं काही म्हणजे इथे निभाव लागणार नाही. या सौरभ करून काहीही घेऊन सीडी ते राहुलकडे द्यायलाच पाहिजे. काय करू काय करू असा ती विचार करत असते आणि फायनली ती ते कानातले घेऊन आता इकडे सौरवला देण्यासाठी निघते. ज्या वेळेला ती कानातले घेऊन निघते त्यावेळेला कला तिला पाहते आणि कलाला हीच संधी असते, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता हीच संधी आहे ज्या संधीचं सोनं करून मला आता इकडे हिचा पाठलाग करायला पाहिजे. नक्की ही कुठे जाते हे कळलं पाहिजे, म्हणून कला रूममध्ये येते. कला ज्या वेळेला रूममध्ये येते घाई गडबडीमध्ये ती आपली पर्स घेते आणि तडक बाहेर पडते. अद्वैत हे सगळं पाहतो आणि अद्वैत विचार करतो आता हे काय चाललंय, म्हणजे या सगळ्यामध्ये आता मात्र ही निघाले तरी कुठे, न मला काही सांगती आहे न मला काही सवरते, कुणाचा फोन घेते काहीच कळत नाहीये. नाही नाही, ही या सगळ्यामध्ये मला फसवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यामुळे मला आता बघायलाच पाहिजे की ही जाते तरी कुठे, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र अद्वैत तिचा पाठलाग करायला लागतो. अद्वैत पटकन आता आपले कपडे घालतो, सोहमची बाईक घेतो आणि सोहमची बाईक घेऊन तो तिचा पाठलाग करायला लागतो. तोपर्यंत आता इकडे कला आपली पर्स घेऊन निघालेली असते. धावत पळत कला आता तिचा पाठलाग करत तिच्या दिशेने हॉस्पिटलच्या दिशेने निघालेली असताना इकडे संगीता काहीतरी काम करत असते आणि दिनकरचा तिला कॉल येतो. दिनकर म्हणतो संगे, यावरती संगीता म्हणते अहो शंभर वर्ष आयुष्य आहे तुम्हाला, मी आत्ताच तुम्हाला फोन करून सांगणार होते पण तुमचाच फोन आला, बरं झालं, का फोन केला ती गोष्ट सांगाल का मला? यावरती दिनकर म्हणतो अगं मी तुला जे काही सांगणार आहे ना ते जरा मला थोडंसं महत्त्वाचं वाटतंय. त्यावरती मग मात्र आता इकडे ती बोलायला लागते, सांगा की काय झालंय. त्यावरती दिनकर सांगतो अगं मी आपल्या काजेच्या रूममध्ये गेलो होतो. संगीता म्हणते काय झालं तिकडे? त्यावरती आता दिनकर म्हणतो अगं काजेच्या रूममध्ये ज्या वेळेला मी गेलो ना आपली काजल सोहमरावांचा फोटो मोबाईलवरती पाहत रडत होती. आता धक्का बसतो इकडे संगीताला. संगीता म्हणते काय काय बोलताय तुम्ही, आपली काजल आणि सोहमचा फोटो बघत होती? यावरती आता इकडे दिनकर म्हणतो हो, आणि तुला माहितीये का तू इथे नाहीयेस ना तर सोहमराव इकडे येऊन तिची काळजी घ्यायचे, मी नसताना सुद्धा घरात येऊन जेवण वगैरे बनवायचे. त्याच वेळेला साधारण मला या सगळ्याचा अंदाज यायला हवा होता, पण त्यावेळेला गोष्टी माझ्या इतक्या लक्षात आल्या नाही. पण मी तुला एक गोष्ट सांगू का, सोहमराव आणि आपली काजल यांच्यामध्ये नक्कीच काहीतरी चाललेलं आहे आणि ही गोष्ट मला समजलेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे संगीता म्हणते एक मिनिट थांबा, मी जरा दार लावते. आणि संगीता दाराला कडी घालते आणि त्यानंतर दिनकरला म्हणते काय बोलताय तुम्ही, ही सगळी गोष्ट तुम्हाला कधी कळली? यावरती दिनकर म्हणतो मी तेच सांगण्याचा तुला प्रयत्न करतोय. अगं या सगळ्यामध्ये मी ज्या वेळेला रूममध्ये गेलो ना त्यावेळेला मी फोटो पाहिला. हे बघ मला असं वाटतंय दोघांच्याही मनामध्ये काहीतरी आहे, दोघांच्याही मनामध्ये आता मात्र दोघांच्या मनामध्ये एकमेकांच्या बद्दल प्रेम आहे, पण आता आपण याच्यामध्ये काहीच करू शकत नाही. संगीता म्हणते नाही नाही, हे सगळं अतिच भयानक आहे आणि आता या सगळ्यामध्ये आता मी काय करू हेच मला कळत नाहीये. यावरती दिनकर म्हणतो मला सुद्धा आता कळत नाहीये. आणि आता त्यावरती दोघं जण जरा घाबरलेलेच असतात, कारण ऑलरेडी दोन मुलींना चांदेकरांच्या घरामध्ये त्यांनी ऑलरेडी लग्न करून दिलेलं असतं. पण पण या सगळ्यामध्ये आता जर का काजल आणि सोहम यांचं काही असेल तर सगळं खापर पुन्हा त्यांच्यावरतीच फुटणार असतं की यांनी मुद्दाम हे सगळं केलंय आणि मुद्दाम या सगळ्यामध्ये हे करण्यासाठी या आता हे करतायत, असं त्यांच्यावरती खापर पुन्हा फुटणार असतं. हे सगळं चालू असताना आता मात्र कला इकडे आलेली असते ती म्हणजे हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये आल्यावरती आता मात्र ती विचार करते की इकडे नैना ताई का आलेली आहे आणि त्यावरती आता ती विचार करते ही दुसरी फेरी आहे, दुसरी फेरी का बरं ह्यांची हिची असेल इकडे, मला तर काही कळतच नाहीये की ही इकडे का आलेली आहे. असं म्हटल्यावरती ती आता मातृस्पर्श क्लिनिक याच्यामध्ये एंट्री करते. तोपर्यंत अद्वैत सुद्धा बाईक घेऊन मस्तपैकी हुडी बिडे घालून तिकडे आलेला असतो. तोपर्यंत अद्वैत विचार करतो हे तर गायनाकोलॉजिस्ट आहे, इकडे का आलेली आहे ही, नक्की आता काय झालंय असं म्हणत अद्वैतला पण टेन्शन येतं. तोपर्यंत ऑलरेडी नैना तिकडे पोहोचलेली असते आणि ती आता इयरिंगची जी डबी असते ती सौरवला देते आणि हे घे. यावरती सौरव म्हणतो हे मला हे असे छोटे छोटे दागिने आणून देत जाऊ नकोस ग, मला या सगळ्यामध्ये एकदाच फुल अँड फायनल काय ते सांग, मला सगळ्यामध्ये फुल अँड फायनल नक्की सांग, दहा लाख रुपये कधी देतेस. यावरती आता इकडे सांगायला लागते नैना, अरे मी तुला तेच सांगते ना, मला एकदम पैसे द्यायला जमले असते तर मी तुला पैसे नसते का दिले, मला एकदम पैसे द्यायला जमत नाहीयेत म्हणूनच तुला मी हे थोडं थोडं करून देतेय ना, ते सध्या घे ना, हे सध्या जर का तू घेतलंस ना तर तुला विश्वास पण राहील की मी तुझी फसवणूक करत नाहीये किंवा मी तुला फसवत नाहीये. यावरती राहुल म्हणतो ठीक आहे. इकडे आता सौरव म्हणतो ठीक आहे दे इकडे चल आणि निघ. यावरती नैना सांगते तू एक काम कर, तू मला आत्ताच्या आत्ता ती सीडी दे. सौरव म्हणतोय बघ हे दागिने विकलं ना पैसे आले की सीडी देईन, पण आपला दहा लाखाचा हिशोब हा वेगळा आहे, हा ते दहा लाख रुपये तू वेगळे मला द्यायचे आहेस. असं म्हणत तो नैनाला या सगळ्यामध्ये आता मात्र ब्लॅकमेल करत असतो. तोपर्यंत अद्वैत तिकडे पोहोचतो आणि ही सौरव चौधरी या गायनकोलॉजिस्टकडे का आली असेल, नक्की हिचा प्रॉब्लेम तरी काय आहे, ही का हे सगळं करतेय मला काही कळतच नाहीये, असं त्याच्या मनामध्ये एक न शंभर विचार येतात आणि तो कलाचा पाठलाग करत करत तिच्या दिशेने पुढे पुढे जातो. तोपर्यंत नैना इकडे सौरव सोबत बोललेली असते आणि सौरव सोबत बोलून झाल्यावरती मग आता नैना तिकडून जायला निघते. जोपर्यंत नैना तिकडून जायला निघते तोपर्यंत अद्वैत कलाची एंट्री झालेली असते. मग आता कला सौरवच्या क्लिनिकमध्ये येते. क्लिनिकमध्ये आल्यावरती ती म्हणते सौरव मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. यावरती सौरव म्हणतो कशाच्या बाबतीत? त्यावरती कला सांगायला लागते काय रे नैनाताई इकडे सारखी सारखी फेऱ्या मारते, काही कॉम्प्लिकेशन्स आहेत का तिच्यामध्ये, काही बाळामध्ये आणि तिच्यासाठी काही कॉम्प्लिकेशन्स निर्माण झाल्यात का, तू मला हे सगळं नीट सांगशील का? यावरती सौरव म्हणतो नाही नाही नैना एकदम फिट आहे ना, काहीच प्रॉब्लेम नाही, नैना तिचं बाळ दोघंही जण सुखरूप आहेत. यावरती कला सांगते, जर का नैनाताई आणि तिचं बाळ दोघंही सुखरूप आहेत मग तू तिला चेकअप करण्यासाठी किंवा तिला ट्रीटमेंट देण्यासाठी घरी का आला होतास? आता मात्र सौरव हादरतो. या सगळ्यामध्ये कलाने सौरवला अचूक पकडलेलं असतं. काहीही झालं तरी आता सौरव ही गोष्ट सांगू इच्छित नसतो, कारण दहा लाख रुपये हातातनं निघून जाणार. जर का आपण सगळं खरं सांगितलं तर हे जे दागिने येत आहेत, हे जे दहा लाख रुपयाची एक कुठेतरी आशा आहे ती सुद्धा आशा निघून जाणार असते आणि त्यामुळे सौरव आता पूर्णपणे अडकतो आणि तोपर्यंत कला त्याची उलट तपासणी करून बाहेर येते. ज्या वेळेला कला उलट तपासणी करते, बाहेर येते, त्यावेळेला अद्वैत तिला धडकतो. अद्वैत धडकतो आणि मग तो कलाला म्हणतो, तू आणि इथे? कला म्हणते, मी आणि इथे, पण तू आणि इथे काय करतोयस? असं म्हणत दोघं एकमेकांकडे बघायला लागतात. अद्वैत म्हणतो, तुझं इथे काम काय ते पहिले सांग. कला म्हणते, मी सांगेन रे माझं काय काम आहे ते, पण तू इकडे का आलास ते कळेल का मला? दोघं जण एकमेकांना तू का, मी का, हे का, असं का, तसं का विचारत असतात. आता इकडे अद्वैत कलावरती एकदम संशय घेत असतो. खरं तर कलाबद्दल त्याला काळजी वाटत असते. या सगळ्यातून दोघांचं एकमेकांवरील प्रेम कसं व्यक्त होणार पाहणाऱ्यांच्या.